Forty five plus मिशनसाठी भाजपचे तेवीस खिलाडी रिंगणात. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना देणार टफ फाईट. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची रणनीती. लोकसभेचं बिगुल वाजलंय, निवडणुकींचा धुरळा उडणार आहे. अशातच लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा जिंकण्यासाठी भाजपने बेरजेचं राजकारण करत शिंदे आणि अजितदादांना सोबत घेतलंय. तर भाजपने आपले तेवीस उमेदवार रिंगणात उतरवलेत. ज्याची जिंकण्याची शक्यता जास्त अशाच उमेदवारांना संधी देत भाजपने थेट पाच विद्यमान खासदारांचं तिकीट कापत तगड्या उमेदवारांना संधी दिली आहे. भाजपने जाहीर केलेले तेवीस खिलाडी कोण आहेत, पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. भाजपने पाचवी यादी जाहीर केली आहे. यानुसार आतापर्यंत तेवीस उमेदवारांची नावे घोषित केली आहे. चंद्रपूरमधून Sudhir Mungantiwar, रावेर लोकसभेतून Raksha Khadse, जालनामधून Raosaheb Danve, बीडमधून Pankaja Munde, पुण्यातून Murlidhar Mohol, सांगलीतून संजय काका पाटील आणि म्हाडा लोकसभेमधून Ranjit Nimbalkar, यासह धुळ्यातून Subhash Bhamre, तर मुंबई लोकसभेतून Piyush Goyal, उत्तर पूर्व मुंबईमधून मिहीर कोटेचा, नांदेडमधून प्रतापराव चिखलीकर, यासह अहमदनगरमधून सुजय विखे पाटील, लातूरमधून सुधाकर शृंगारे, जळगावमधून स्मिता वाघ, दिंडोरी लोकसभेतून भारती पवार आणि भिवंडी लोकसभेमधून कपिल पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यासह पुढे वर्ध्यातून रामदास तडस, नागपूरमधून नितीन गडकरी आणि अकोल्यातून अनुप धोत्रे यांना उमेदवारीची संधी मिळाली आहे. तर पुढे जात नंदुरबारमधून हिना गावित, सोलापूरमधून राम सातपुते, भंडारा गोंदियामधून सुनील मेढे आणि गडचिरोली चिमूरमधून अशोक नेते यांना निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरावं लागणार आहे. निवडणुकीचं घोडा मैदान जवळ आलंय. अबकी बार चारसो पार करण्यासाठी भाजपने रणनीती आखली आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रातही शह काटशहाचं राजकारण खेळलं जात आहे. महायुतीचा फॉर्म्युला जाहीर झाला नसला तरी भाजपच्या पारड्यात आणखी जागा पडणार आहेत. यामुळे संपूर्ण यादी लवकरच जाहीर होणार असून फोर्टी फाय प्लस मिशन भाजप गाठू शकणार का पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.